नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, केंद्रीय कर्मचाऱ्यांना मोठा धक्का, अठरा महिन्याच्या डी ए थकबाकीबाबत मोठा अपडेट पुढे आलेला आहे. त्याबद्दल सविस्तर जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून घ्या. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओला लाईक करून हा व्हिडिओ आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, अनेक दिवसांपासून प्रलंबित असलेल्या डी ए थकबाकीची मागणी करणाऱ्या केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना यामुळे मोठा धक्का बसला आहे. आता कर्मचारी आणि पेन्शनधारकांना डी एची रखडलेली थकबाकी मिळणार नाही. यावर सरकारनेही आपली भूमिका स्पष्ट केल्याने केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी हा धक्का मानला जात आहे. शासनाचा पहिला अर्थसंकल्प सादर केल्यानंतर सरकार ही रक्कम जारी करेल अशी आशा कर्मचाऱ्यांना होती, परंतु तसे होऊ शकले नाही. वित्त राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी राज्यसभेत डी ए थकबाकी न मिळाल्यास अधिकृतपणे मान्यता दिली आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावर निराशा दिसत आहे. केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या संघटना अनेक दिवसांपासून याची मागणी करत आहेत. आम्ही अनेक वेळा अर्थ मंत्रालयाला पत्र लिहिलेले होती, मात्र आता सरकारने परिस्थिती स्पष्ट करून सर्वांनाच मोठा धक्का दिला आहे. अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरींनी सरळ स्पष्ट शब्दात नकार दिलेला आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.